सर्वांनी शांततेत, कार्यक्रमाची वेळ संपलेली आहे, तरी सर्वांनी आपापल्या.
आलेल्या मान्यवरांचं उत्सव समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण स्वागत करतो आहोत. डॉक्टर रेड्डी साहेब, सन्माननीय एस पी महोदय यांच्या स्वागतासाठी मी राधेभाऊ सिरसाळ उत्सव समितीचे आपण अध्यक्ष आहात, साहेबांचं या ठिकाणी बुके देऊन स्वागत करणार आहोत आपण. साहेबांचाही या ठिकाणी एक मिनिट, एक संदीप गावी साहेब यांच्याही स्वागतासाठी मी राधेभाऊ यांना विनंती करेन. आयुक्त मॅडम, आपण हे विचार मंचावरती येणार आहात. तहसीलदार साहेब, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला हार्दिक शुभेच्छा प्रदान करण्यासाठी मी आदरणीय एस पी साहेबांना विनंती करेन.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या सभामध्ये उपस्थित सर्व नागरिकांना आपलं जळगाव पोलिसांतर्फे आपल्याला सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं खूप खूप शुभेच्छा देतो. बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे. बाबासाहेबांनी अनेक काय पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खूप काय मार्गदर्शन केलं. त्याच्या स्फूर्तीनं आपल्याला सर्वांनी चालायला पाहिजे अशा सर्वांना मी आव्हान देतो. मला इथं बोलवलं आहे आणि मला इथं स्वागत आणि सत्कार केला त्याच्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
तर मंचावरती उत्सव समितीच्या माध्यमातून आपले या ठिकाणी धन्यवाद देतो आणि ऋणनिर्देशही करतो. धन्यवाद.
महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, त्यानंतर सर्व भीम सेनेला, सर्व नागरिकांना जय भीम. आज खरं पाहत असाल तर आज मी जे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून आहे, खरं महामानव बाबासाहेबांनी जी घटना मांडली त्या घटनेचा साक्षीदार त्यांच्या आशीर्वादामुळे मी सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकलो. त्याच्यामुळे जयंतीच्या शुभेच्छा देत असताना आम्ही सेवा म्हणून उत्तरदायी होण्याचा प्रयत्न करतोय. महामानव बाबासाहेबांचे ऋण आमच्याकडून कधीच फिटू शकणार नाही, इतकं त्यांचं योगदान हे आपल्या देशासाठी राहिलेलं आहे. आणि म्हणून आजसुद्धा त्यांना शुभेच्छा देत असताना अंत्योदय समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत आजसुद्धा तुम्हा आम्हाला काम करण्याची आवश्यकता आहे. ज्या बाबांनी विचार दिले ते जरी आमच्या मनात असतील, डोक्यात असतील, पण ते जनतेपर्यंत सेवा म्हणून आम्हा तुम्हाला काम करावं लागणार आहे. मला वाटतं ह्याच निमित्ताने जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आजसुद्धा बरेच अशा वस्त्या आहेत की तिथे आम्ही पोहोचू शकत नाही, तिथे सुविधासाठी वंचित असतात. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये ते अंत्योदय या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत त्याला घर मिळालं पाहिजे, त्याला रोजगार मिळाला पाहिजे, त्याला आयुष्यमान भारत कार्ड मिळालं पाहिजे, त्याला पिण्याचं पाणी स्वच्छ मिळालं पाहिजे, गरिबाचा चुला कायम पेटत राहिला पाहिजे. अशा विचाराने मला वाटतं आम्ही भविष्यात येणाऱ्या काळात काम करण्याचा प्रयत्न करू. ह्या जयंतीच्या शुभेच्छा. जय भीम, जय महाराष्ट्र.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांची जयंती यानिमित्त बंधू भगिनी माता पित्यांना चौदा एप्रिलच्या जयंतीनिमित्त ज्या माणसाने आपल्याला शिकवलं हक्क मागायचा नसतो तर तो संघर्ष करून मिळवायचा असतो आणि आज ही तोच काळ या ठिकाणी आलेला आहे. अशा या महामानवाच्या जयंतीनिमित्त आपल्या साऱ्यांना शुभेच्छा देतो. जय भीम.
सप्रेम जय भीम. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून जळगाव शहरवासियांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा. आज जयंती मोठ्या उत्साहामध्ये पूर्ण जगभर ही मनवली जाते. आपल्या जळगाव शहरात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मनवली गेलेली आहे. आमच्या बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीनिमित्त खूप सारे कार्यक्रम घेतले गेले. पाच दिवसाचा सप्ताह घेतला गेला. भीम उत्सव साजरा करण्यात आला होता. त्यानिमित्त महिलांची मोटरसायकल रॅली करण्यात आली होती. चित्रकला व प्रश्नमंजुषा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आले होते. अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम आम्ही जळगाव शहरामध्ये या ठिकाणी राबवले. तमाम जनतेला माझं आव्हान आहे की जळगाव शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकर जयंती ही शांततेत आणि सुंदर अशी मनवावी अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. आणि आज तसं तर महामानवाचा मी पायाची धूळ सुद्धा नाही आहे, आज त्यांची जयंती आहे आणि माझा सुद्धा आज वाढदिवस आहे चौदा एप्रिल निमित्त. त्यासाठी मी जळ तमाम जळगावकरांना मी त्यांच्या त्यांना आशीर्वाद मागतो. मला सदैव तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि बुद्धचरणी ही धम्मचरणी हीच प्रार्थना मागतो. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानगरपालिके मार्फत ज्या कर्मचाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सण अग्रिमाची मागणी केली होती, अशा नऊशे सत्तावीस कर्मचाऱ्यांना महानगरपालिकेकडून एक कोटी पंधरा लाख शासन निर्णयाप्रमाणे आपण सण अग्रिम अदा केलेला आहे. जळगाव शहर महानगरपालिका आयुक्त आणि इतर अधिकारी यांच्या वतीनं जळगाव शहरातील सर्व नागरिकांना महामानवाच्या जयंतीनिमित्त माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वप्रथम जळगाव पोलीस तर्फे सर्व जळगावच्या नागरिकांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जिल्हाभरात जवळपास पाचशे मिरवणूक होत आहेत आणि प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये एक पुतळ्याचे पूजन आणि आणखी कार्यक्रम होत आहेत. स- मोठा कार्यक्रम म्हणजे जळगावमध्ये जळगावमध्ये आहेत, इकडं कमीत कमी वीस ते पंचवीस हजार लोक येणार आहेत. भुसावळ देखील मोठा प्र- कार्यक्रम आहे आणि सर्व तालुक्यामध्ये पाचोरा सगळीकडं, अमळनेर, च- चाळीसगाव, चोपडा, रावेर सगळीकडे आहेत कार्यक्रम. आमचे बंदोबस्त सगळीकडे लागलेला आहे.
बाबासाहेब आंबेडकर जयंती, महामानवाची जयंती आपण साजरा करतो. याबद्दल मी सर्वांना मी शुभेच्छा देतो. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला ज्या ज्या गोष्टी आपले सर्वांना शिकवलं होतं, त्या सगळ्यांचे जो एक एक मान ठेवतात, त्या सगळ्या गोष्टीला आपण सगळे आपल्या जीवनमध्ये त्या विचाराला आपण त्या त्या पद्धतीमध्ये आपलं जीवन व्यतीत करायला पाहिजे. त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो की अत्यंत जो जो चांगले विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना शिकवलं होता, त्याच्या त्या पथावर आपण सगळ्यांना अग्रेसर आहोत.
आज चौदा एप्रिल आहे, म्हणजे सर्व भारतीयांना एक उत्साहाचा दिवस आहे. आज जळगाव महानगरपालिकाने जितके आपले कर्मचारी होते, नऊशे बहात्तर कर्मचाऱ्यांनी अर्ज दिला होता का बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरा करण्यासाठी आम्हाला बाराशे बारा हजार पाचशे रुपये प्रत्येक कर्मचाऱ्याला भेटायला पाहिजे होते. तर आमची जी संघटना आहे, मी अखिल भारतीय सफाई मजदूर संघाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने हे मॅडमला एक निवेदन दिलं होतं की मॅडम यांना चौदा एप्रिल अगोदर तुम्ही जे ॲग्रीम आहे बारा हजार पाचशे रुपये ते तत्काळ देण्यात यावे. तर मॅडम पल्लवी भागवत मॅडमनी यांनी तत्परता दाखवली आणि तत्काळ जे कर्मचाऱ्यांनी अर्ज दिले होते त्यांनी दिले. नऊशे सत्तावीस कर्मचाऱ्यांना एक कोटी पंधरा लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये दिले. आज उत्साहाने जळगाव शहरामध्ये पूर्ण नागरिक आणि आमचे महानगरपालिकेचे कर्मचारी बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरा करीत आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्ताने सर्व धम्मबांधवांना माझ्या हार्दिक हार्दिक कोटी कोटी शुभेच्छा देतो. आज बहुसंख्य हा समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी पुतळ्याजवळ जमलेला आहेत. तर खरोखर मी या सर्व धम्मबांधवांचं अभिनंदन करतो की मनापासून, हृदयापासून, रक्ताच्या प्रत्येक थेंबा थेंबामध्ये बाबासाहेब त्यांच्या या बूंदमध्ये आम्हाला दिसतोय, हे मला अभिमानास्पद आणि गौरवास्पद बाब वाटते. एवढेच नव्हे तर या जयंतीसाठी या देशामध्ये संविधान हे अजरामर राहो यासाठी सुद्धा आज सर्व धम्मबांधव प्रयत्न करत आहेत. तसेच राजकीय, सामाजिक आणि इतर जे काही सर्व वर्ग स्तरातील वर्ग असेल, हे सर्व वर्ग बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रे प्रेरणेने आज प्रेरित झालेले आहेत.
हॅलो. तक्षशिला विहार पूजनीय यांच्या संघर्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हा लेझिम पथक झालेला आहे.
आणि म्हणून आज ही जरी आचारसंहिता असली तरी धम्मजयंती, बाबासाहेबांची जयंती ही साजरी होणारच.
तरी आमच्या विहारातल्या उपासिका हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हार हार घालण्यात येत आहे. तरी सर्वांनी तक्षशिला बुद्ध लंबाई लांबी समोर आहे.
आणि सूर्यचंद्र जोपर्यंत आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेबांचं नाव हे अजरामर राहणार आहे.
तक्षशिला बुद्ध विहार जळगाव.
म्हणून मी आज सर्व धम्मबांधवांना विनंती करतो की जो धम्म बाबासाहेबांनी आपल्याला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली नागपूरच्या दीक्षाभूमीवरती दिलेला आहे, तर तो धम्म अबाधित राहण्यासाठी प्रत्येक तळागाळातील व्यक्तीने तन्मन धनाने स्वतःला वाहून घेऊन हा धम्माचा गाडा पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावा की जेणेकरून बाबासाहेबांचं हे स्वप्न साकार होईल.
मिस्त्री सर.
कारण बाबासाहेबांनी आवाहन केलेलं होतं की मी हा संपूर्ण भारत देश बौद्धमय करेल. मी कवी गायक I S Wagh sir प्रबोधनकार बुद्धरत्न YouTube channel माझं सुरू झालेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर प्रबोधनात्मक कार्यक्रम माझे सुरू असतात आणि हरीचा का वाटा होईना म्हणून बाबासाहेबांच्या या धम्म कार्यामध्ये मी सक्रिय सहभागी झालेलो आहे आणि हा धम्माचा गाडा पुढे रेटत नेण्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि जास्त काही बोलणार नाही. आज बहुसंख्य हा जो धम्म बांधव इथे जमलेला आहे या धम्म बांधवांना जयंती दिनाच्या शुभेच्छा देतो आणि एक विनंती करतो की हा बाबासाहेबांचा बौद्ध धम्म जो दाखवला गेला आहे तो दाखवण्यासाठी मी या जळगाव शहरातूनच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून धम्मयात्रा सुद्धा काढत असतो. आता या वर्षी सुद्धा दोन जून ते चौदा जून या कालावधीमध्ये धम्मयात्रा आहे.